नमस्कार. भारतात ओळख पटवण्याची जी पद्धत आहे ना, ती लवकरच कायमची बदलणार आहे. हॉटेलपासून ते सिम कार्ड घेण्यापर्यंत आपण जी आधार कार्डची Photocopy देतो, ती आता इतिहास जमा होणार आहे. तर मग हा बदल नेमका का होतोय आणि आपल्या सगळ्यांसाठी याचा अर्थ काय आहे? चला, हेच आज समजून घेऊया. आधार कार्डची झेरॉक्स द्या. अहो, हे वाक्य तर आपण सगळ्यांनीच कितीतरी वेळा ऐकलं असेल, नाही का? हॉटेलमध्ये चेक इन करताना, नवीन सिम कार्ड घेताना ही एक अगदी रोजचीच गोष्ट बनली आहे. पण आता ही सवय आपल्याला बदलावी लागणार आहे. हो, हे अगदी खरं आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस यू I D आयच्या एका नवीन धोरणामुळे खाजगी संस्थांना आधार कार्डची प्रत्यक्ष Photocopy घेण्यावर बंदी येणार आहे. जरा विचार करा, इतकी वर्ष जी कागदी पद्धत आपण वापरतोय ती आता पूर्णपणे बंद होणार आहे.
पण ही गरज पडलीच का? आपण जी Photocopy इतक्या सहजपणे कोणालाही देतो, त्याचं पुढे काय होतं? ती कुठे जाते? कधी विचार केलाय? याच प्रश्नामध्ये ना या सगळ्या बदलाचं मूळ दडलेलं आहे.
आणि इथेच आपण येतो या बदलामागच्या सगळ्यात मोठ्या कारणावर. आपण जी साधीसुधी Photocopy देतो ना, ती आपल्या प्रायव्हसीसाठी म्हणजे आपल्या खाजगीपणासाठी किती मोठा धोका ठरू शकते ते आता बघूया.
बघा, जेव्हा आपण एक Photocopy देतो तेव्हा आपण फक्त एक कागदाचा तुकडा देत नाही. आपण आपला पूर्णच्या पूर्ण बारा अंकी आधार नंबर, आपली जन्मतारीख, पत्ता, फोटो, सगळीच्या सगळी संवेदनशील माहिती एकाच फटक्यात समोरच्याला देतो. डिजिटल व्हेरिफिकेशनमध्ये हे सगळं लपवता येतं, पण फोटोकॉपीवर सगळं काही उघडं असतं.
आणि एकदा का तो कागद आपल्या हातातून गेला की समजा तो गेला एका ब्लॅक बॉक्समध्ये. म्हणजे काय, तर त्यावर आपलं काहीही म्हणजे काहीही नियंत्रण राहत नाही. तो कुठे ठेवलाय, कोण बघतंय, आपल्याला काहीच कळत नाही.
जरा विचार करा, आपण दिलेली प्रत कुठल्या तरी जुन्या असुरक्षित फाईलमध्ये पडून राहते. तिथून ती कुणीही उचलू शकतं, तिची दुसरी कॉपी बनवू शकतं आणि सगळ्यात वाईट म्हणजे त्याचा वापर तुमची ओळख चोरून आर्थिक फसवणूक करण्यासारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी होऊ शकतो. किती गंभीर आहे हे!
आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय माहितीये? या कॉपीज गोळा करणाऱ्या बहुतेक संस्थांना कायदेशीररित्या तुमचा आधार नंबर साठवण्याची परवानगीच नसते. म्हणजे हे सरळ सरळ कायद्याचं उल्लंघन आहे. मग यावर उपाय काय?
तर उपाय आहे एका मोठ्या बदलामध्ये. आता कागदपत्र गोळा करण्याऐवजी माहितीची त्याच क्षणी डिजिटल पद्धतीने पडताळणी करण्यावर म्हणजे व्हेरीफाय करण्यावर भर दिला जाणार आहे.
हे बघा, किती मोठा फरक आहे. जुन्या पद्धतीत काय व्हायचं? कागदी प्रत साठवली जायची, त्यामुळे डेटा चोरीचा धोका कायम असायचा. पण आता नवीन पद्धतीत तुमची माहिती फक्त त्याच क्षणी तपासली जाईल, ती साठवलीच जाणार नाही, म्हणजे धोकाच नाही.
यासाठी यू I D आयने काही कडक नियमच बनवले आहेत. एक, आता ओळख तपासणाऱ्या प्रत्येक खाजगी कंपनीला यू I D आयकडे नोंदणी करावीच लागेल. दोन, ते तुमची कोणतीही Photocopy किंवा डिजिटल स्कॅन ठेवू शकणार नाहीत. आणि तीन, त्यांना फक्त आणि फक्त ऑफलाईन व्हेरिफिकेशन पद्धतीच वापराव्या लागतील.
मग आता प्रश्न पडतो की Photocopy नाही तर मग ओळख कशी पटवणार? तर त्यासाठीच काही नवीन आणि एकदम सुरक्षित डिजिटल टूल्स आपल्या मदतीला येणार आहेत.
आणि या नव्या पद्धतीचा हिरो आहे आपल्या प्रत्येकाच्या आधार कार्डवर असलेला हा छोटासा क्यू आर कोड. हो हो, हा साधा दिसणारा कोडच आता फोटोकॉपीची जागा घेणार आहे.
ही प्रोसेस तर इतकी सोपी आहे. फक्त आपला क्यू आर कोड दाखवायचा. समोरची व्यक्ती त्यांच्या अधिकृत ॲपमधून तो स्कॅन करेल आणि झालं. यू I D आयच्या डिजिटल सहीमुळे तुमची माहिती खरी असल्याची खात्री लगेच पटेल. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय, या पूर्ण प्रोसेसमध्ये तुमचा डेटा कुठेही सेव्ह होत नाही.
यासोबतच एक खूप भारी संकल्पना येते, तिला म्हणतात डेटा मिनिमायझेशन. याचा अर्थ सोपा आहे, जेवढी माहिती गरजेची आहे फक्त तेवढी शेअर होणार. समजा हॉटेलला फक्त तुमचं नाव आणि फोटो हवाय, तर त्यांना तुमचा पत्ता किंवा जन्मतारीख दिसणारच नाही. बाकी सगळी माहिती प्रायव्हेट राहील.
आणि समजा कुठे रेकॉर्ड ठेवणं खरंच गरजेचं असेलच, तर त्यासाठी ऑफलाईन ई केवायसी नावाचा एक पर्याय आहे. ही एक पासवर्डने प्रोटेक्टेड डिजिटल फाईल असते, जी त्या फोटोकॉपीपेक्षा कित्येक पटीने जास्त सुरक्षित आहे.
तर मग या सगळ्या बदलाचा सामान्य नागरिक, व्यावसायिक आणि सरकार या सगळ्यांवर काय परिणाम होणार आहे, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हा बदल खरं तर सगळ्यांसाठीच एक विन विन सिच्युएशन आहे. नागरिकांची प्रायव्हसी सुरक्षित राहते, व्यवसायांना डेटा चोरीच्या जोखमीतून सुटका मिळते आणि सरकारसाठी प्रत्येक व्हेरिफिकेशनचा एक डिजिटल पुरावा तयार होतो, ज्यामुळे सगळा कारभार जास्त पारदर्शक होतो.
पण थांबा, इतका मोठा बदल घडवून आणणं इतकं सोपं असेल का? नाही. याचे फायदे जरी स्पष्ट दिसत असले तरी याच्या अंमलबजावणीमध्ये काही मोठी आव्हानं सुद्धा आहेत.
ही आव्हानं खूप खरी आहेत. पहिलं, दुर्गम भागांत जिथे चांगलं इंटरनेट नाही, स्मार्टफोन नाहीत, तिथेही डिजिटल पद्धत कशी पोचणार? दुसरं, आपल्याला कागदपत्र जपून ठेवण्याची इतकी सवय लागलीय, ही मानसिकता बदलणं सोपं नाही. आणि तिसरं, जे आपले ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा ज्यांना तंत्रज्ञान फारसं जमत नाही, त्यांच्यासाठी सोपे पर्याय तयार करावे लागतील.
पण तरीही हा बदल भारताच्या डिजिटल भविष्यासाठी एक खूप महत्त्वाचा टप्पा आहे. आपण हळूहळू एका नवीन, जास्त सुरक्षित आणि जास्त कार्यक्षम प्रणालीकडे जातोय. आणि हा संपूर्ण बदल एका वाक्यात सांगायचा झाला तर आपण आता झेरॉक्स कल्चरमधून बाहेर पडून स्कॅन अँड गो कल्चरकडे चाललो आहोत. म्हणजे ओळख पटवण्यासाठी फक्त एकदा स्कॅन करा आणि पुढे जा.
याचा अंतिम परिणाम काय असेल, तर एक अशी ओळख प्रणाली जी केवळ सुरक्षित आणि वेगवानच नाही, तर कागदाचा वापर टाळून आपल्या पर्यावरणासाठी सुद्धा चांगली असेल.
तर सांगायचा मुद्दा हा की या बदलासाठी लागणारा तंत्रज्ञान आज आपल्याकडे तयार आहे. खरा प्रश्न हा आहे की ही नवीन कागदविरहित आणि सुरक्षित पद्धत स्वीकारण्यासाठी आपली मानसिकता तयार आहे का, यावर नक्कीच विचार करायला हवा.